पावसाळ्याच्या दिवसातही शासकीय रुग्णालयात दुर्गंधी. सोयीसुविधांच्या हलगर्जीपणाच्या बाबतीत नेमकी चर्चित असलेली शासकीय रुग्णालयात ऐन पावसाळ्याच्या दिवसातही अस्वच्छता आणि दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. वाढत्या मुद्द्यामुळे शहरातील शासकीय रुग्णालयाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णांसह नातेवाईकांचेही नाकावर हात असे चित्र उमटून येत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी नेणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मार्गावरच घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. शिवाय वार्ड परिसरात देखील अस्वच्छता दिसून येत आहे. त्यामुळे विविध आजारांवर उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या मार्गावरच घाणीचे साम्राज्य असेल तर रुग्णांचे आरोग्य सुधारणार तरी कसे, असा सवाल सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाळ्यात आता व्हायरल फिवरचे रुग्ण वाढत आहे.